धारूर तालुक्यातील गावंदरा ग्रामस्थांनी महावितरणच्या विरोधामध्ये रास्ता रोको केलेला आहे. गावामध्ये चार सिंगल फेज ट्रान्सफॉर्म ट्रान्सफॉर्मर असतानासुद्धा महावितरणकडून ते दुरुस्त करण्यात येत नाहीत. त्याबरोबरच थ्री फेस लाईन जी आहे, थ्री फेसची लाईनसुद्धा पूर्णतः विस्कळीत आहे. अनेक ठिकाणी शिवारामध्ये बिघाड आहे. मात्र महावितरणकडं वारंवार ग्रामस्थांच्या वतीनं, ग्रामपंचायतच्या वतीनं मागणी करूनसुद्धा महावितरणनं लाईन किंवा वीज सुरळीत केलेली नाही. महावितरणचे सहाय्यक अभियंता विकास जोगदंड यांनी जाणीवपूर्वक याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलेला आहे. त्याबरोबरच गावाला कायमस्वरूपी लाईनमन देण्यासाठी सहाय्यक अभियंता विकास जोगदंड हे टाळाटाळ करत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलेला आहे. त्यामुळं शेवटी महावितरणकडं वारंवार तक्रारी देऊनसुद्धा यावर काहीच कारवाई न झाल्यामुळं शेवटी वैतागलेल्या ग्रामस्थांनी तेलगाव धारूर या महामार्गावरती रास्ता रोको केलेला आहे. सिंगल फेस जे काही गावामध्ये चार डी पी आहेत, या डी पी दुरुस्त करण्यात यावेत. त्याबरोबरच शिवारामधील थ्री फेस जी काही लाईन आहे, ही लाईन सुरळीत करण्यात यावी. याबरोबर गावंदरा गावाला कायमस्वरूपी लाईनमन देण्यात यावा, यासह विविध मागण्यांसाठी हा रास्ता रोको करण्यात आला. यावेळी ग्रामस्थांच्या वतीने महावितरणला निवेदन देण्यात आलं. यावेळी पोलीस प्रशासनसुद्धा यावेळी उपस्थित होतं. ग्रामस्थ मोठ्या प्रमाणामध्ये रास्ता रोकोमध्ये सहभागी झाले होते. ग्रामस्थांच्या मागणीची तात्काळ दखल घेतली नाही तर यापुढे आणखी तीव्र आंदोलन करण्यात येईल असं असा इशारा ग्रामस्थांच्या वतीनं देण्यात आलेला आहे. या आंदोलनामध्ये सरपंच अयोध्या सौंदरमल यासह बीबी उपसरपंच बिभीषण बडे, मुकदम घुले याबरोबरच सुरेश बडे आदी उपस्थित होते.